23 झोपेसंबंधी धर्मशास्त्रातील नियम. झोप आणि जागरण याचे नियम जाणून घेणे आवश्यक आहे. सध्या भौतिक व्यस्ततेमुळे लोक रात्री उशिरा झोपतात आणि सकाळी उशिरा उठतात, ज्यामुळे अनेक समस्या उद्भवतात. व्यवहारात असंतुलनामुळे सामाजिक वातावरण देखील कुप्रभावित होते. चांगली झोप आमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आवश्यक आहे आणि योग्य जागरण आमच्या चेतनेचा विकास आणि जीवनात यश गाठण्यासाठी आवश्यक आहे. नियमाने चालणे आवश्यक आहे. तर जाणून घ्या आवश्यक नियम. झोपेचे नियम. नियम 1, झोपण्यापूर्वी दररोज 5-10 मिनिटे ध्यान करून मग झोपावे. योग निद्रेत झोपू शकत असाल तर योग्य ठरेल. नियम 2, रात्री प्रथम प्रहरी झोपून जावे. नियम 3, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नियम 4, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. नियम 5, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, शिक्षणात प्रगती होते. नियम 6, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होते. नियम 7, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय राहते. नियम 8, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास आयुष्य वाढते. नियम 9, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. नियम 10, नग्न अवस्थेत झोपू नये. नियम 11, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. नियम 12, झोपलेल्या व्यक्तीस अचानक उठवू नये. नियम 13, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3:40 ते 4:28 दरम्यान उठले पाहिजे. नियम 14, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. नियम 15, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये.
नियम 16, दिवसा कधीही झोपू नये, परंतु ज्येष्ठ महिन्यात 1 तास 48 मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. नियम 17, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नियम 18, सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपले पाहिजे. नियम 19, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नियम 20, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि त्यामुळे मेंदूमधील रक्ताभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. नियम 21, हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. नियम 22, पलंगावर बसून खाणे तसेच पिणे अयोग्य तसेच अशुभ मानले जाते. नियम 23, झोपताना वाचन करू नये आणि असे केल्याने नजरदोष निर्माण होतो. आता जाणून घ्या उठण्याचे नियम. 1, ब्रह्ममुहूर्तात उठणे सर्वात योग्य आहे. सूर्योदयाहून किमान 1.5 तासापूर्वीची वेळ म्हणजेच ब्रह्ममुहूर्त असते. 2, अतिविचार कल्पना करणे हे अर्धजाग्रत अवस्थेचा भाग आहे. हे जागरणाच्या विरुद्ध आहे. 3, दिवा स्वप्न बघू नये. दिवा स्वप्न बघितल्याने मनाची दृढता संपते. 4, मन भटकत असल्यास ध्यान रूपात मनोरंजन करता येऊ शकते. याने जागरणाची रक्षा होईल. 5, नशा आणि तामसिक भोजन यामुळे जागरण खंडित होते. हे शास्त्रविरुद्ध कर्म आहे. 6, ध्यान किंवा साक्षीभाव यात राहिल्याने जागरण वाढते. या सर्व नियमांचे अनुसरण केल्याने कीर्ती वाढते तसेच निरोगी व दीर्घायुष्य लाभते.